Audio Jungle. Audio Jungle.
इथे याचं खोदकाम चालू होतं त्यावेळेला आम्हाला कंपनीने दिलेला जो रस्ता होता तो अडीच मीटर रुंद आणि जवळजवळ कंपनीची जागा आहे तिथपर्यंत लांबी असा कंपनीने दिलेला रस्ता होता. तो खोदायला आला तर आम्ही सगळे आठ दहा शेतकरी गोळा होऊन त्याच्याकडे गेलो. त्याला सांगितलं आम्हाला जाण्या येण्याचा रस्ता हा पाहिजे आणि तो कंपनीने दिले, त्याला पत्र दिलं आणि तो त्याने आम्हाला कबूल केलं की मी खोदाई घेऊन सारखी करतो, नंतर डबर कपची टाकून तुमचा रस्ता माझी काय पाच फूट जागा तुमची पाच फूट जागा असा आपण करून घेऊ. नंतर तो शब्द फिरवला. नंतर त्यांनी खोदकाम केली माझ्या शेताच्या चारी बाजूला त्यांनी खोदकाम केलं. माझा आता ट्रॅक्टर किंवा आऊत असा जाऊ शकत नाही शेतात. तसंच हा आदिवासी लोकांचा वरच्या धनगरवाड्यावरचे लोक आहेत, आदिवासी वाडीवरचे लोक आहेत, त्यांना गेली अनेक वर्षापासून जाण्या येण्याचा रस्ता होता, तो सुद्धा यांनी बंद केला.
मध्ये बिट्टू सिंग नावाचा इथेशी एक इथेशी कंपनी टाकायला आला आहे. त्यांनी आमच्या आमच्या इथेशी खोदकाम केलं. माझ्या भावाच्या जमिनीमध्ये इथेशी त्यांनी खोदकाम केला. आता इथं जर त्यांनी जर हा जर पूर्णपणे जर हे केला होल किंवा नाला आहे तो जर त्यांनी व्यवस्थित साफ केला नाही तर माझी पूर्णपणे जमीन इथेशी पूर्ण त्या होलामध्ये वाहून जाईल. दुसरा बिट्टू सिंगने इथेशी सर्वे न करता डायरेक्ट खोदकाम चालू केला. नंतर आम्ही सर्वे केला, त्याच्यामध्ये आमची जागा निघाली, तरी तो दादागिरी करताय आणि तिथे ते डबल त्यांनी पाडला आहे, तो पण तो उचलायला बघतो इथेशी.
शिरवली गावातील शेतकरी तसेच आदिवासी धनगरवाड्यातील नागरिकांचा पन्नास वर्षापासूनचा रस्ता परप्रांतीय जमीन मालकांनी बंद केल्यामुळे परप्रांतीय जमीन मालकाविरोधात नागरिक आक्रमक झाले आहेत. पेण खोपोली रस्त्यावरील शिरवली ग्रामपंचायत हद्दीतील पॉझिटिव्ह पॅकेजिंग प्रायव्हेट लिमिटेड या नावाने असलेली कंपनी आता हुतामाकी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या नावाने ओळखली जाते. पूर्वीचे positive packaging private limited company या नावाने असलेल्या कंपनीने त्यावेळी कंपनीच्या कन्स्ट्रक्शनचे काम करीत असताना ग्रामस्थांना शेत मिळकतीमध्ये गावात व मंदिरात येणे जाण्याकरिता त्याच्या मालकीची जागा मिळकतीमधून अंदाजे दोन पॉईंट पाच मीटर रुंदीचे व लांबीचे कंपनीची मालकी असलेल्या जागेपर्यंत पूर्वीचा ग्रामस्थांचा व शेतकऱ्यांच्या वहिवाटीचा रस्ता होता. कंपनीने मोकळा ठेवला होता. गुरिंदर कौर आनंद मे पॉप्युलर नीट वर्ल्ड तर्फ नीटू सिंग आनंद व हरगीत कौर आनंद यझी जमीन मिळकत खरेदी केली आहे. मातीचे उत्खनन करून मोठमोठे जमिनीला खड्डे करून मातीचे भरेव भराव करून तसेच संरक्षण भिंतीचे काम चालू करून व पूर्वीपार पासून असलेला पाणी जाण्याचा नाला मातीचे भराव करून बंद केला आहे. त्यामुळे नागरिकांना स्वतःच्या मालकीच्या शेतमिळकतीमध्ये व गावात तसेच मंदिरात जाण्या येण्याकरिता रस्त्या नसल्यामुळे मोठ्या गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत.
व यांनी खरेदी केलेल्या जमीन मिळकतीला कंपाऊंडचे काम केले असल्यामुळे शेतात पाणी साठून राहील, यामुळे शेतीचे नुकसान होऊन पीक घेता येणार नाही व नैसर्गिक पूर्वीपार पासून पाणी जाण्याचा मार्ग असलेले नाकी बंद केल्यामुळे पूर सदृश परिस्थिती निर्माण होणार आहे. याबाबत बाधित शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार सुधाकर सुधारकर राठोड यांना निवेदन देऊन पूर्वपार रस्ता मोकळा करून देण्याची विनंती केली आहे. त्यावेळी राठोड यांनी चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. आमच्या शेतीच्या समोरील जागेवर खोदकाम चालू होतं, त्यावेळेस दोन पॉईंट पाच मीटर रुंदीचे व लांबी कंपनीची मालकी असलेल्या जागेपर्यंत पूर्वीचा ग्रामस्थांचा व शेतकऱ्यांचा वहिवाटीचा रस्ता होता. कंपनीने मोकळा ठेवण्याचे आश्वासन दिले, मात्र सदर जागा मालकाने शब्द फिरवला असल्याचा आरोप बाधित शेतकरी शंकर मानकावळे यांनी केला आहे. जागा मालकाने सर्व्हे न करता माती दगडाचे उत्खनन करून नैसर्गिक नाल्यावर अतिक्रमण केल्यामुळे पावसाळ्यात आमच्या शेतात पाणी साठेल अशी चिंता बाधित शेतकरी सुरेश पाटील यांनी व्यक्त केली आहे. शिरवली गावातील शेतकरी तसेच आदिवासी धनगडवाड्यातील नागरिकांचा पन्नास वर्षापासूनचा रस्ता परप्रांतीय जमीन मालकांनी बंद केल्यामुळे परप्रांतीय जमीन मालका केला आहे. शेतकरी विचारण्यासाठी गेल्यावर दादागिरीची भाषा करत असल्याचा आरोप बाधित शेतकरी रामचंद्र मानकावळे यांनी या निमित्ताने केला आहे.
हा जो रस्ता आहे, जे पन्नास वर्षापासून जो रस्ता आहे शेतावर यायला, तो त्यांनी पूर्ण खोदाई करून पूर्ण अडवलेला आहे. जो कंपनीने जागा दिली रोडसाठी ती पण त्यांनी काबीज केली. आम्ही जेव्हा विरोध करायला आलो तो बोला नाही, तुम्हाला पूर्ण जसा रोड होता तसा पूर्ण मी लेवल करून सोलिंग करून तुम्हाला रोड बनवून देतो. इथे जे मंदिर दोन आहे त्या मंदिरात आदिवासी लोक असतात, धनगरवाड्यातली लोक आहेत आणि जे साताऱ्यावरून जे लोक इथे राहिले आहेत, वलवण आहेत, उच्चाटांचे आहेत, त्यांची जी शिमगा वस्तू असतो त्याची दरवर्षी पालखी या मंदिरात होते आणि धनगरवाड्याची दरवर्षी जी तिथं पूजा होते त्या पूजेला यायला रस्ता ठेवला नाही. जी गावाची पाईप विहीर आहे इथे, त्या विहिरीला जेव्हा पाणी कमी पडतो त्या टँकरने पाणी त्या विहिरीत येतो, त्या विहिरीचा रस्ता पण ह्याने अडवलेला आहे आणि सर्वांची नाकाबंदी करून टाकलेली आहे. जी शेतात रोड आहे, शेतात पाणी जो वरनं आकाशातला पडणार आहे तोच पाणी पडणार, वरच्या शेतातला पाणी आमच्या शेतात येणार नाही. आमच्या सर्वांच्या शेतीचे यांनी पूर्ण नुकसान केलेले आहे. आणि हा काही विचारलं तर दादारीची भाषा करतो, रोड देतो रोड देतो, केव्हा आता पाऊस आला तरी रोडचा काही विचार करत नाही, केव्हा हा रोड बांधून देणार आम्हाला? आमच्या शेती जायला रोड पाहिजे हेच आमचं म्हणणं आहे आणि मंदिरात जायला रस्ता पाहिजे. विरोध.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.